मनातील मनोकामना पूर्ण करण्यासाठी मी सोळा हजार कुमारिकांना कैद केलं आहे आणि आज शुभमुहूर्तावर मी त्यांच्याशी विवाह करणार आहे. हा भौमासूर अमर आणि अजरामर होणार, त्रैलोक्याधिपती होणार. हा हा हा. पण घाबरू नका.
नमस्कार तुमच्या राजा भौमासूर
कुणीतरी माझ्या नावाने हाक मारले, जाऊन प्रत्यक्षात पाहावे. कोण आपण?
द्वारकाधीश बलराम स्वामी
द्वारकाधीश सम्राट हा भौमासूर आपलं स्वागत करीत आहे. इथे येण्याचं प्रयोजन?
तू ज्या स्त्रियाचं अपहरण केलं आहे तिच्या सुटक्यासाठी मी इथे आलो आहे.
द्वारकाधीश एका स्त्रियाचा नाही तर सोळा हजार स्त्रियांना कैद केलं आहे. जर का तुम्ही त्यांची मुक्तता करण्यासाठी आला असाल तर त्या भानगडीत तुम्ही पडू नका.
हे भौमासुरा हा द्वारकाधीश आता एका स्त्रियाचा नाही तर त्या सोळा हजार कुमारिकांची सुटकता सुटका केल्याशिवाय इथनं जाणार नाही.
द्वारकाधीश, मी तुम्हाला समापचाराच्या बोलाने सांगतोय, तुम्ही आल्या मार्गाने चालते व्हा, नाहीतर याचे परिणाम वाईट होतील.
अरे परिणामाची तमा बाळगणारा द्वारकाधीश नव्हे जर तुझ्या अंगी एवढाच जर सामर्थ्य असेल तर हो युद्धाला तयार.
मग नाव कोणाची?
आहा पक्षिणी प्रभाती सारी असी जाय. पक्षिणी प्रभाती पक्षिणी प्रभाती सारी असी जाय. पिलू वाट पाय उपवासी पिलू वाट पाय उपवासी. पक्षिणी प्रभाती सारी असी जाय. पक्षिणी प्रभाती सारी असी जाय. पिलू वाट पाय उपवासी. ऐसे माझे मन करी ओ तुझी आस ऐसे माझे मन ऐसे माझे मन ऐसे माझे मन करी ओ तुझी आस. चरणाला ग्रंथी वाजविंती चरणाला ग्रंथी वाजविंती पिलू वाट पाय उपवासी. आहा.
जा, कृष्णा, वाचव, जा.
हा भौमासुरा
मला अडविणारा तू आहेस तरी कोण?
ए भौमासुरा या प्रागज्योतिषपुरात तू सोळा हजार कुमारिका स्त्रियांना बंदिवान करून ठेवला आहेस. त्यांची मुक्तता करण्यासाठी हा वसुदेव देवकीचा सूत तुझ्या समोर देवकीनंदन उभा आहे.
हे देवकी नंदना मी त्या स्त्रियांना का कैद केलंय हे तुला माहीत आहे का?
का?
आज शुभमुहूर्तावर मी त्यांच्याशी विवाह करणार आहे.
अरे विवाह हा दोघांच्या मर्जीने केला जातो. जर का त्यांची इच्छा नसेल तर हे तुझं कार्य सफल होणार नाही.
त्याच कार्य भौमासूर सफल करून दाखवेल.
म्हणजे तू त्यांच्याशी जबरदस्तीने विवाह करशील? अरे हे तुला शक्य तरी आहे का?
हे हे
हा गोपाल कृष्ण या जगात असेपर्यंत.
हे द्वारकाधीशा मी करणाऱ्या लग्नात जर का कोणी आड आणला तर या जगाच्या आड त्या भौमासूर करेल.
असं जर असेल तर तुला शेवटी तुझे पंचप्राण गमवावे लागतील.
चालेल.
मग हा.